सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. अतिशय महत्त्वाचा विषय आहे की महाराष्ट्र पोलीस भरती तयार करणारे विद्यार्थी असतील, त्याच पद्धतीने वनरक्षक असेल, त्याच पद्धतीने तलाठी असेल किंवा राज्य उत्पादन शुल्कामधील जवान आणि जवानी वाहन चालक म्हणजेच थोडक्यात चालक पदासाठी असेल किंवा आरोग्य विभाग असेल किंवा M P S C group B असेल किंवा सी असेल, अशा पद्धतीनं प्रत्येक स्पर्धा परीक्षा तयारी करत असताना अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे तो म्हणजे डिफेन्स असेल महाराष्ट्रात तर फिजिकल प्लस लेखी. काही ठिकाणी फिजिकल पहिला आहे, काही ठिकाणी लेखी पहिला आहे, अशा पद्धतीने. म्हणजे फॉर एक्झाम्पल पोलीस भरतीचं बघायला गेलं तर पहिला फिजिकल आहे, then लेखी आहे आणि त्याच पद्धतीनं वनरक्षक असेल किंवा दारूबंदी पोलीस असेल तर पहिला लेखी आहे, नंतर फिजिकल. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचा विषय आहे की सगळ्यात विषय असा आहे की सर फिजिकलचा विषय म्हणजे दोन महिन्यामध्ये, एक महिन्यामध्ये, तीन महिन्यामध्ये आम्ही कमबॅक करू शकतो, पूर्ण तयारी करू शकतो, पन्नास पैकी आम्ही इकडे चाळीस पर्यंत बेचाळीस पर्यंत जाऊ शकतो वगैरे वगैरे. पण जर लेखीचा विषय घ्यायला गेला तर लेखीला सर खूप कमतरता आहे. माझं फिजिकल चांगलं आहे पण मॅक्झिमम करून लेखीचाच खूप मोठे प्रॉब्लेम येतात, कारण की काय येणार, कशा पद्धतीने येणार आहे, कोणता सोर्स असेल, कोणत्या गोष्टीवरती फोकस केला असेल, मग ते टी सी एस असेल, I B P S असेल किंवा इतर जे आयोग असेल त्या आयोगाच्या माध्यमातून ऑफलाईन किंवा ऑनलाईन पेपर जे होतात ते कशा पद्धतीने होतात, जेणेकरून मला चांगल्यात चांगले मार्क होतील किंवा त्यांचे सोर्स काय किंवा विचारण्याच्या पद्धती म्हणजे प्रश्न जे असतात किंवा पेपरची काठिण्य पातळी हा विषय खूप महत्त्वाचे असतात. कारण की आताच्या घडीला साठ टक्के मुलांना काही गोष्टी माहीत झालेल्या आहेत, पण चाळीस टक्के जे आहे पुढचे ते अतिशय अवघड आहेत. तिथनं पुढे मग तीस टक्के, वीस टक्के, दहा टक्के आणि मग परफेक्ट अशा पद्धतीच्या गोष्टी आहेत. एवढं होऊपर्यंत मुलांचे एजभर होऊन जातोय. पण ठराविक ज्या गोष्टी असतात म्हणजे त्यांना ज्या समजत नसतात, म्हणजे वारंवार तीच चूक तो करत असतो आणि तीच चूक कोण दाखवणार असेल तर गुरु असतो. सो ती दाखवून त्याच्यावरती काम करणं आणि मग सुधारणं आणि मग वर्दी मिळवणं ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. म्हणून काही लोक अठरा एकोणीसव्या वर्षी सेट होतात, कारण त्याच्या प्रॉपर मार्गदर्शनाखाली गुरु असतात किंवा त्याच्यासोबत गुरु असतो किंवा कोच असतो, जे असतील ते लोक. पण जी इंडिव्हिज्युअल आहेत ज्यांना काही विषय नाही आहे, त्यांच्या डोक्यात फक्त एकच असते की फिजिकल, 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 बाकी दुसऱ्या गोष्टी काय नाही. मग नंतर आपण बघू की फिजिकलचं काय होणार आहे. पळायचं पळायचं एक टाइम, दोन टाइम, ना वॉर्मअप असेल, ना कूलडाऊन असेल, ना स्ट्रेचिंग वर्कआउट असेल, ना प्रॉपर ट्रेनिंग असेल, स्टॅमिना वर्कआउट असेल, एन्ड्युरन्स असेल, स्ट्रेंथ असेल, पेस ट्रेनिंग असेल किंवा जे काही असेल ते असेल, काही मॅटर नाही. नुसतं उठायचं, प्रॅक्टिस करायचं, उठायचं, प्रॅक्टिस करायचं, रगडा करायचा, दुसरा काहीच विषय नाही. मग असं प्रॅक्टिस केल्यानंतर तुमची बॉडी रिकव्हरी कशी होणार, किंवा जर ओव्हर प्रॅक्टिस झाली आणि तर ह्याच्यामध्ये जर आपल्याला इंजुरी काय झाल्या, म्हणजे इंटरनल इंटरनल असेल किंवा एक्सटर्नल असेल, तर राईस ट्रीटमेंट म्हणजे काय हे कोणालाच माहित नाही. त्यासाठी प्रॉपर कोच, प्रॉपर गुरु असणं, तो पण ऑफिशियल नॉलेज असलेला पाहिजे.
तरच आणि तरच तुमची रिकव्हरी होऊ शकते. मग फिजिकल असू दे किंवा मेंटली असू दे किंवा लेखीसाठी असू दे, या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. सो तयारी करत असताना आताच्या घडीला खूप महत्वाचा विषय आहे की प्लॅनिंगफुल तुम्ही जावा, कसं पण जाऊ नका. गोल सेट नाही आहे, किती पण बॉलला फुटबॉलला किक मारा, अजिबात गोलमध्ये बॉल जाणार नाही म्हणजे जाणार नाही, कारण की तुमची गोल कुठे आहे ते तुम्हालाच माहित नाही. मग अशा पद्धतीने एजबार झालं की मग आयुष्याला मग त्या दोऱ्या बांधायच्या आणि ओढत न्यायच्या कशा तरी, हे नका करू. वारंवार सांगतोय की ऑफिशियल ऑथेंटिक ज्या गोष्टी असतील त्या फॉलो करायला विसरायचं नाहीये. अतिशय महत्वाचा विषय आहे तो म्हणजे आपण पीडीएफ जी आहे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी पीडीएफ बॅच आपण चालू केलेली आहे आणि ती पूर्ण सर्वत्र महाराष्ट्राभर जात आहे. तीनशे एक्केचाळीस पानांची पीडीएफ आहे टोटल. त्याच्यामध्ये साडेचार हजार क्वेश्चन आपण तयार केलेत. तयार करत असताना मी स्वतः असेल किंवा अपर्णा मॅडम असतील, ज्या मुंबई पोलीस इथे आहेत आता कार्यरत, ज्यांना आठ वर्ष पूर्ण झाले आणि ऑफिशियल आहेत. सो आम्ही दोघांनी बसून हे पीडीएफ तयार केलेले आहे. आपण पाठीमागे बॅचेस पण घेतलेल्या होत्या. त्या बॅचेसमध्ये पुणे कारागृह असेल, मुंबई पोलीस असेल किंवा महाराष्ट्र पोलीस भरती असेल किंवा वनरक्षक भरती असेल किंवा दारूबंदी पोलीस असेल, ह्याच्यामध्ये आम्ही प्रश्नसंच घेतलेले होते किंवा क्विज बॅच चालू केलेली होती. ती क्विज बॅच सगळेचे सगळे एकत्र केलेले आणि एक कॉम्बो तयार केलेला आहे, अतिशय महत्वाचा आहे, ज्याच्यामध्ये तीनशे एक्केचाळीस पेजेस आहेत, टोटल तीनशे एक्केचाळीस पेजेस आहेत आणि साडेचार हजार प्लस क्वेश्चन आम्ही याच्यामध्ये समावेश केलेत. की पेपरला काय येणार आहे, जसं मगाशी स्टार्टिंगला बोललो की पॅटर्न कोणताही असू दे, सरळ सेवेच्या माध्यमातून असू दे किंवा ऑफलाईनचे एक्झाम असेल त्याच्या माध्यमातून असू दे किंवा आयोगाच्या माध्यमातून असेल, तर याच्यामध्ये पेपरला काय येणार आहे किंवा पॉसिबिलिटी काय आहे किंवा सगळ्यात महत्वाचा सोर्स काय असेल किंवा प्रश्नांची जी काठिण्य पातळी आहे ती कशा पद्धतीने असेल त्याच्यावरती विचार केलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही काय काय पूर्ण केलं हे तुम्हाला पुढे सांगतोय, पण अतिशय महत्वाचा विषय आहे. जर विचार करायला गेलं, फॉर एक्झाम्पल एखाद्या भरतीला चार सब्जेक्ट आहेत, सरळ सरळ पंचवीस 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 समजा फॉर एक्झाम्पल विचार करूयात, हे कमी जास्त असतो सुद्धा पॅटर्न, कमी जास्त पॅटर्न असतो, इझी, मॉडरेट आणि हाय ह्या तीन लेवल असतात. सो अशा पद्धतीनं ज्या ज्या मुलांना चांगले मार्क पाडायचे असतील त्या लक्षात ठेवा, हे जे वरचे पाच टक्के आहेत, मी म्हणतोय की पंचवीस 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 म्हणजे चारही विषय समान मार्कांना पकडूयात फॉर एक्झाम्पल, तर त्याच्यामध्ये आपण बघायला गेलं तर पंचवीस पैकी अठरा एकोणीस प्रश्न हे प्रत्येक सब्जेक्टचे हे इझी अँड मॉडरेट असं दोन्ही मिक्स मिळून जर अठरा एकोणीस वीस प्रश्न पकडूयात हे असतील, तर काठिण्य पातळीतील जे पाच प्रश्न असतात ते पाच प्रश्नच तुमचा निकाल बदलत असं लक्षात ठेवायचं. एका विषयाला पाच प्रश्न झाले, चार विषयांचे वीस प्रश्न झाले, वीस म्हणजे ते जर तुम्हाला जमले नाहीत, समजा ते हार्ड लेवलचे असतील मोठ्या असतील, काठिण्य पातळी त्यांची टॉपची असेल. माझ्या मते तुम्ही जर बघायला गेलं तर सध्या ग्रुप सी आणि ग्रुप डी साठी सुद्धा, डी साठी बघायला गेलं तर दोन तीन दोन तीन प्रश्न हे हार्ड लेवलचे असतात. ग्रुप सी साठी सुद्धा बघायला गेलं काही प्रश्न असे असतात की एमपीएससी चे ग्रुप बी चे विद्यार्थी ते ग्रुप सी चे सोडवू शकतात. मग ग्रुप सी वाल्यांना ग्रुप सीच अवघड वाटायला लागते, वर्ग तीनच त्यांना अवघड वाटायला लागते, मग वर्ग दोनला ते हात कधी घालणार, हा एक विषय. त्यामुळं हे तयारी करत असताना अतिशय महत्वाचा विषय आहे की प्रत्येक विषयामध्ये वर्ग दोनचे कोणते प्रश्न येऊ शकतात त्याच्यावरती विचार करून आम्ही ते वर्ग दोनचे सुद्धा प्रश्न त्याच्यामध्ये तयार केलेले आहेत. साडेचार हजार क्वेश्चन आजही या दोन दिवसामध्ये आमचा पेपर पण आहे लेखीचा, त्याच पीडीएफ वरती एवढी पिळून काढली ती पीडीएफ आमच्या पोरांनी बघायला नको. साडेचार हजार पैकी साडेचार हजार क्वेश्चन जर विचारले तर ॲट अ टाइम चार हजार क्वेश्चन बरोबर येतील. एवढं जबरदस्त गेले सात महिन्यामध्ये आम्ही त्यांची तयारी करून घेतलेली आहे. सो त्या मुलांना आता पेपरला नव्याण्णव, शंभर, नव्वद क्रॉस, अठ्ठ्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, ज्या ज्या मुला मुलींना चाळीस, तीस, पन्नास मार्क पण जात होते त्या मुली ऐंशी प्लस, नव्वद प्लस, शंभर पैकी शंभर मार्क गेले. हा विषय आहे. आणि मग आपल्या मनामधला जो न्यूनगंड आहे की आम्ही सर ज्यावेळी फिजिकल होईल त्यावेळी आम्ही लेखीला सुरुवात करणार. लेखीमध्ये खूप मोठी ताकद आहे, कारण की ते डबल मार्काला आहे, पन्नास मार्कांचं फिजिकल आहे, शंभर मार्कांची लेखी आहे, म्हणजे पन्नास गुणिले दोन दुप्पट लेखी आहे. विचार करा, तुम्ही ग्राउंडला जेवढा वेळ देताय त्याच्या गुणिले दोन तुम्ही वेळ लेखीला द्यायला पाहिजे. पण आमच्या ग्रामीण भागातली पोरं त्याला हात घालत नाहीत, कारण की जोपर्यंत फिजिकल होत नाही तोपर्यंत बघूया, क्वालिफाय झाल्यानंतर आम्ही बघणार आहोत. मग क्वालिफाय झाल्यानंतर लेखीला एक महिना पंधरा ते वीस दिवस मिळतात आणि ह्या वीस दिवसामध्ये असा कोण पट्टे आहे का की चारीचे चारी विषय ॲट अ टाइम कव्हर करू शकतोय? त्यामध्ये कळालं? आणि केलं तर केलं, नाही तर मग तेल लावत गेलं तर अशी प्रक्रिया होऊन बसते आणि मग डोंगरवर उचलतात आणि मग काय कळत नाही, मग मेंटली हॅरॅसमेंट होते, काय कळत नाही काय करायचं, चिडचिड होते आणि मग हाय तो पेपर पण जातो आणि पुढच्या वेळी तीच टेस्ट लागते आणि परत तोच वाघ, तीच वाघीण, तीच चूक रिपीटेड करते. जो पण फिजिकल होत नाही तो पण आम्ही लेखी बघणार नाही. तीन चार भरती मिळतात आणि मग अपयशाचं खापर आपल्या डोक्यावरती, आपल्या परिस्थितीवरती, आपल्या आईबाबावरती फोडायला चालू करतात. चुकीचं आहे. प्रॉपर वे असणं खूप महत्वाचं आहे. प्रॉपर वे तर आणि तरच सक्सेस भेटणार लक्षात ठेवायचं. त्यामुळं आपली ही जी पीडीएफ आहे ही पीडीएफ तब्बल तीनशे एक्केचाळीस पानांची आहे आणि तीनशे एक्केचाळीस पानांमध्ये आपण हे सगळे साडेचार हजार क्वेश्चन पूर्ण केलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये काय काय होणार हे थोडक्यामध्ये सांगतो. आणि पाठीमागच्या एक्झामसाठी टोटल किती क्वेश्चन आलेले होते, कोणत्या कोणत्या एक्झामसाठी किंवा कोणकोणत्या पोस्टसाठी, विभागासाठी आले होते, हे पण तुम्हाला आता पुढे कंटिन्यू करणार आहोत. तीनशे एक्केचाळीस पानांची पीडीएफ हवी असेल तर ह्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतो त्याच्यावरती व्हॉट्सअप करा, आपली टीम तुम्हाला पाच मिनिटांमध्ये ती पीडीएफ सेंड करणार आहे.
विषय असा आहे की ह्याच्यामध्ये आपण कोणकोणते घटक पूर्ण करणार आहोत, तर बघा, एक म्हणजे मराठी व्याकरण जो अतिशय महत्वाचा आहे. इथं जर पंचवीस पैकी बावीस तेवीस चोवीस जर स्कोर झाला तर तुमची शीट निघली म्हणून समजायचं. जर तुम्ही वीस पैकी पंचवीस पैकी वीस पाडला, अठरा पाडला, सतरा पाडला, हे मागं मागं जाणार. आणि एक एक मार्कांवरती तुम्हाला जर माहित असेल, तुम्ही अभ्यास केलेला असेल तुमच्या कोचनी, तुमच्या गुरुनी, लक्षात ठेवा एक एक मार्कांवरती बारा पंधरा बारा पंधरा चौदा मुलं आहेत. आणि आपण सहज म्हणतोय की मला मराठी व्याकरणमध्ये चार मार्क कमी पडले. चार म्हणजे बघा अठ्ठेचाळीस ते पन्नास मुलं तुमच्या पुढे आहेत चार मार्कांवर. म्हणजे विचार करा, मग सर वेटिंगवाले उचलतील का, आम्हाला संधी भेटेल का? कसं सांगू आणि कुठल्या तोंडाने सांगू की मी म्हणतोय की एका मार्कांवरची बारा पोरं आहेत, पहिले तिघं चौघं सोडलेत, पण पाठीमागचे पाच सहा नंबरचे का सोडतील? सगळे सोडतील का तुझ्या एक्सरसाइजसाठी? नाही, ती पॉसिबिलिटी नाहीये, त्यामुळं होणार नाही. म्हणून सांगतोय की आता वेळ आहे आणि अभ्यास करत असताना अशा पद्धतीने अभ्यास करावा लागेल तर आणि तरच पॉसिबिलिटी आहे तुमची पोस्ट निघण्याची, तुम्हाला तुमच्या वर्दीवरती गवसणी मारण्याची. समजते का म्हणतोय? सो मराठी व्याकरण अतिशय महत्वाचं आहे, तो सुद्धा ह्याच्यामध्ये आम्ही कव्हर केलेला आहे. दुसरा विषय आहे तो म्हणजे इतिहास, महाराष्ट्राचा इतिहास. त्याच पद्धतीने आपण महाराष्ट्राचा भूगोल सुद्धा कव्हर केलेला आहे. त्याच पद्धतीनं सगळ्यात महत्वाचं एमपीएससी असू दे, युपीएससी असू दे, वर्ग एक असू दे, वर्ग दोन असू दे, वर्ग तीन असू दे, वर्ग चार असू दे, याच्यामध्ये जो निकाल लावतोय तो म्हणजे चालू घडामोडी, करंट अफेअर. सो चालू घडामोडी सुद्धा विषय खूप महत्वाचा आहे. आपण चालू घडामोडी सुद्धा पूर्ण केलेला आहे याच्यामध्ये. आणि चालू घडामोडीतली राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय असतील, जागतिक लेवलची किंवा आपले स्टेट लेवल किंवा जिल्हा लेवल जे काय असेल, डिस्ट्रिक्ट लेवल, ते सगळ्याचे सगळे अति संभाव्य प्रश्न आहेत त्याच्यामध्ये आपण घेतलेला होता. चौथा पाचवा विषय आहे तो म्हणजे सायन्स. सायन्स मधलं सगळंच, आहार बिहार सगळं, बॉडी अनाटॉमी असेल किंवा फिजिक्स असेल, केमिस्ट्री असेल, बायोलॉजी असेल किंवा जे काही असेल, ते सगळेचे सगळे घटक पूर्ण केले आहेत, सगळेचे सगळे घटक पूर्ण केलेले आहेत. त्यानंतर पोलीस भरती स्पेशल, म्हणजे पोलीस भरतीसाठी स्पेशल जे प्रश्नपत्रिका काढणारी समिती वगैरे असेल त्यांच्या डोक्यामध्ये काय शिस्त, ते कोणकोणत्या पद्धतीने जातात, कोणकोणते क्वेश्चन विचारतात, त्याच्यावरती विचार करून आपण ते सुद्धा विषय कव्हर केलेला आहे की पोलीस भरतीसाठी स्पेशल सुद्धा याच्यामध्ये घेतलेला आहे, जेणेकरून तेच प्रश्न येतील पेपरला. त्यानंतर फॉरेस्टचा असेल, वनरक्षकसाठी असेल तर वनरक्षकसाठी सुद्धा आपण पूर्णपणे ह्याच्यामध्ये अतिसंभाव्य प्रश्न सुद्धा घेतलेले आहेत. त्यानंतर तलाठी भरती असेल, त्यानंतर आरोग्य विभाग असेल आणि एमपीएससी ग्रुप बी आणि ग्रुप सी लेवलचे सुद्धा प्रश्न ह्याच्यामध्ये आम्ही कव्हर केलेला आहोत. आणि याच पद्धतीनं इतर जे असेल ते सुद्धा याच्यामध्ये घेतलेलं आहे. इतर सगळं फक्त विषय राहतोय तो म्हणजे मॅथ्स रिझनिंग. मॅथ्स रिझनिंगला पेपर आणि वही किंवा पेन पेपर शिवाय पर्याय नसते, तुम्हाला ते प्रश्न किंवा ते गोष्टी तिथं कव्हर कराव्या लागतीलच, लक्षात ठेवा. त्यामुळं आपण याच्यामध्ये करत असताना जी के जी एस जो समुद्र एवढा पोर्शन आहे, मॅथ्स रिझनिंगला जर बघायला गेलं तर फिक्स क्वेश्चन आहेत, विचारण्याच्या पद्धती थोड्याशा वेगवेगळ्या असू शकतात, तेच क्वेश्चन आहेत किंवा डिजिट चेंज होतात, संख्या चेंज होते, उलटा प्रश्न विचारला जाऊ शकतो. सो अशा पद्धतीनं हे फिक्स आहे, हे फिक्स आहे. गणित बुद्धिमत्तेला प्रश्न हे फिक्सच असतात, लक्षात ठेवा.
समजलं? पण जीके जीएस ला कोणता सोर्स, कोणतं पब्लिकेशन, चालू घडामोडी असेल किंवा बाकीच्या सगळ्याच गोष्टी असतील, काय विचारणार कळतच नाही. आणि पोर्शनच समुद्र एवढा आहे. वाचायला गेलं तर अनुक्रमणिका बघा, प्रत्येकाच्या अनुक्रमणिका काढा आणि अनुक्रमणिकेमध्ये पॉईंट किती आहेत बघा, एवढे सगळे पॉईंट आहेत. आणि ह्यामध्ये थेरॉटिकल विषय आहे, थेरॉटिकल विषय आहे सगळा, सगळ्यात सगळा. यातला आणि काय विचारणार हा विषय आहे. सो अतिशय महत्वाचा विषय आहे की जे मगापासून सांगितले जवळजवळ अकरा बारा मुद्दे त्याच्यामध्ये आपण कव्हर केलेले आहेत, जो अतिसंभाव्य असणार आहेत, अतिसंभाव्य म्हणतोय. आता दोन हजार बावीस तेवीसला जी पोलीस भरती झाली, वनरक्षक भरती झाली, तलाठी भरती झाली किंवा दारूबंदी पोलीस झाली, तर टोटल हे चार पाच जे एक्झाम झाले त्याच्यामध्ये आपण त्रेपन्न क्वेश्चन हे आपल्या पीडीएफ मध्ये होते, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्वाचं आहे की या पेपरला किंवा ह्या भरतीला, त्यातल्या त्यात ही भरती मोठी आहे, यानंतरची भरती ही छोटी आहे, लक्षात ठेवायचं. सहा साडेसहा हजार सात हजार जागा असणार आहेत, कारण की पुढचे चार वर्ष काय होईल काय सांगता येत नाही पुढच्या चार वर्षामध्ये, कारण की पूर्ण जे काय सत्ता इथे स्थापन झाले, पाठिंबाच्या समाजाचं काही देणं घेणं नाही, कारण की मार्च एप्रिल महिन्यापासून ही पोलीस भरती पडायला लागलेत. आता हा महिना किंवा हा जुलै चालू आहे, हा पण संपून जाईल, ऑगस्ट चालू होईल आणि राहिले चार पाच महिने इकडे तिकडे झालं, मग वर्ष संपलं, म्हणजे काय चाललंय बघा. सो अशा पद्धतीने दहा ते तेरा हजारची ही भरती आहे. वनरक्षक असेल, तलाठी असेल, आरोग्य विभाग असेल, जे अपकमिंग पडायला लागले तोंडावरती आहेत. अजूनही सांगतोय तीन महिने तुमच्याकडे आहेत. जर ही पीडीएफ तुम्ही पीडीएफ म्हणजे पूर्ण पिळून जर काढला, तोंड पाठच सगळ्या गोष्टी केला, तर शंभर टक्के ह्यातलेच क्वेश्चन तिथे येतील, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्वाची अतिसंभाव्य प्रश्नसंच पीडीएफ मोठा ठोकळा आपण तयार केला, तीनशे एक्केचाळीस पानं तब्बल आहेत, साडेचार हजार क्वेश्चन आपण त्याच्यामध्ये पूर्ण केलेले आहेत. सो ज्यांना ज्यांना पीडीएफ हवे असेल त्यांनी त्यांनी या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती एक मेसेज करा की पीडीएफ मिळण्याबाबत, एवढंच करा फक्त, आपली टीम तुम्हाला मार्गदर्शन करेल आणि ती पीडीएफ तुम्हाला भेटणार आहे. पीडीएफचा रेट जर बघायला गेला तर सत्तर ते ऐंशी पैशांवरती आपण एक पेज तुम्हाला देतोय. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाची ही पीडीएफ जी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचं काम आपण करतोय. पण अतिसंभाव्य लक्षात ठेवा, ही पीडीएफ जर घेतला तर शंभर टक्के निकालात रूपांतर होणार. पण एकही प्रश्न स्किप करू नका, कारण की प्रत्येक प्रश्नावरती प्रॉपर लक्ष ठेवून की समोरचे काय विचारतील किंवा त्यांची पद्धत काय किंवा पॅटर्न काय, ऑनलाईन असेल तर ऑनलाईनसाठी, एक्झामसाठी असतील तर त्याच्या पद्धतीनं, त्याच पद्धतीने पोलीस भरती असेल तर ऑफलाईन होते, दारूबंदी असेल, तलाठी असेल किंवा वनरक्षक असेल तर ती ऑनलाईन होते, टीसीएस किंवा आयबीपीएस कडे हे टेंडर देतात. अशा पद्धतीनं कोणकोणते प्रश्न असतील जे अतिसंभाव्य आहेत हे विचार करून मुलांना कशा पद्धतीनं वर्दी मिळायला सोपं जाईल हा विषय याच्यामध्ये पूर्ण केलेला आहे. सो अतिशय महत्वाची पीडीएफ बॅच आहे ही, त्याच्यामध्ये मगापासून सगळ्या गोष्टी कव्हर केलेल्या आहेत, एकदम टेक्निकली सगळे विषय कव्हर केलेले आहेत. सो ज्यांना ज्यांना पीडीएफ हवे असेल त्यांनी त्यांनी लक्षात ठेवा, अजूनही सुवर्ण संधी आहे, चार पाच सहा महिने अजून तुमच्याकडे आहेत. सो विचार करा, आतापासून रेफर करायची म्हणली तर आठ दहा वेळा ती रिव्हिजन होईल, आठ दहा वेळा लक्षात ठेवायचं. आणि मग यातला कुठलाही प्रश्न कसाही उलटा फुलटा आला तर शंभर टक्के तुम्हाला पोलीस भरतीच्या माध्यमातून एक मार्क फिक्स होईल प्रत्येक प्रश्नामागं. आणि मग T C S I B P S pattern असेल तर दोन मार्काला एक प्रश्न असतो. अशा पद्धतीने दहा बारा प्रश्न आले तर चोवीस चोवीस मार्क, तीस तीस मार्क तुम्हाला ॲट अ टाइम मिळू शकतात, लक्षात ठेवायचं. चोवीस तीस तीस म्हणजे मार्क एवढी इझिली विषय नाही आहे. हेच जे मार्क आहे ते निकालात रूपांतर करतात, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाची पीडीएफ बॅच आहे. ज्यांना हवी असेल त्यांनी पटकन वेळ न घालवता आजच या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा की पीडीएफ बॅच मिळण्याबाबत एवढाच मेसेज करा, तुम्हाला आपली टीम मदत करेल. त्यानंतर खूप महत्वाचा विषय, पीडीएफची पेजेस मोठे आहेत, जास्त आहेत, त्यामुळे यायला एक तीन चार मिनिटं पाच सहा मिनिटं वेळ लागतोय. थोडंसं कंट्रोल करा, तुम्हाला भेटून जाईल. ठीक आहे, आत्ताच वेळ आहे पोलीस भरतीसाठी सुद्धा, तलाठी भरती आणि बाकी सगळ्याच भरतीसाठी, वनरक्षक किंवा दारूबंदी पोलीस जे जे तयारी करत असतील आणि ज्यांना ज्यांना यावेळी गुलाल पाहिजे त्यांनी त्यांनी नक्कीच आपली ही पीडीएफ बॅच घ्यायला विसरायचं नाहीये. सर्व विद्यार्थ्यांना ह्या नवीन पोलीस भरतीसाठी, वनरक्षक भरतीसाठी आणि सगळ्याच भरतींसाठी खूप खूप शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.